मित्रांनो, सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, एक रचना आपणासमोर ठेवतो. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असं म्हटलेले आहेत की क्रांती ही कधीच महालात जन्माला येत नाही, तर क्रांती ही नेहमी झोपडीत जन्माला येते. आणि मग ज्यावेळेस मी या गोष्टीचा विचार करायला लागतो की क्रांती ही नेहमी झोपडीतच जन्माला का येते, या गोष्टींचा विचार केल्यानंतर माझ्या लक्षात येतं की ही झोपडी आम्हाला नेमकं असं देतं तरी काय की जिथं क्रांती जन्माला यायला लागते. आणि त्यावेळेस प्रत्यक्षात ती झोपडी आणि त्या झोपडीत राहणारी ती माय माझ्या डोळ्यांसमोर उभी राहते आणि मग या कवितेचा जन्म होतो. कवितेचं शीर्षक आहे माझ्या मायेच्या झोपडीत लढण्याचं बळ मिळते. रोज सकाळी उठूनी फोटो भीमाचा पुसते, रोज सकाळी उठूनी फोटो भीमाचा पुसते, माझ्या मायेच्या झोपडीत लढण्याचं बळ मिळते, माझ्या मायेच्या झोपडीत लढण्याचं बळ मिळते. रोज सकाळी उठूनी फोटो भीमाचा पुसते, रोज सकाळी उठूनी फोटो भीमाचा पुसते, माझ्या मायेच्या झोपडीत लढण्याचं बळ मिळते. फाटकं लुगडं घालूनी ती संसार करते, खरबडणाऱ्या हातान ती कस दळण दळते. फाटकं लुगडं घालूनी ती संसार करते, खरबडणाऱ्या हातान ती कस दळण दळते. अन तिच्या ओव्यांमधून ग भीमवाणी कानी पडते, तिच्या ओव्यांमधून ग भीमवाणी कानी पडते. माझ्या मायेच्या झोपडीत लढण्याचं बळ मिळते, माझ्या मायेच्या झोपडीत लढण्याचं बळ मिळते. पुस्तक भीमाचं घेऊन ती भाकर भाजते, पुस्तक भीमाचं घेऊन ती भाकर भाजते, माझ्या मायेच्या झोपडीत लढण्याचं बळ मिळते. माझ्या मायेच्या झोपडीत लढण्याचं बळ मिळते. दिवसा शेतात राबून राती गोष्टी सांगते, कसा होता भीम माझा नातवांना समजावते. दिवसा शेतात राबुनी राती गोष्टी सांगते, कसा होता भीम माझा नातवांना समजावते. आणि तिच्या शब्दामधून ग नवी क्रांती पेटते, तिच्या शब्दामधून ग नवी क्रांती पेटते. माझ्या मायेच्या झोपडीत लढण्याचं बळ मिळते. माझ्या मायेच्या झोपडीत लढण्याचं बळ मिळते. चटणी भाकर खाऊन चळवळ जिवंत ठेवते, चटणी भाकर खाऊन चळवळ जिवंत ठेवते. माझ्या मायेच्या झोपडीत लढण्याचं बळ मिळते. माझ्या मायेच्या झोपडीत लढण्याचं बळ मिळते. मित्रांनो, धन्यवाद. एखादं कविता गाण्याच्या स्वरूपात म्हणत असताना चांगला सूर लागतो, माझ्याकडं तसा चांगला सूर वगैरे नाही आहे, म्हणून तेवढं तुम्ही समजून घ्याल. मित्रांनो, ही कविता आवडल्यास या कवितेला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.